Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा खमंग आणि कुरकुरीत अळूवडी कशी करायची ते पाहणार आहे. हे एकदम बघा मस्त आणि छान झालेले आहे आणि चवीला पण खूप छान लागते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम अळूवडी बनवण्यासाठी मी इथे नऊ ते दहा अळूची पाने घेतलेले आहेत, कोवळी पाने घेतलेले आहेत. आता आपण याचे देठ काढून घेणार आहे या पद्धतीने. आणि या शिरा पण आपण जर शिरा याच्या मोठ्या असतील तर त्या कशा मोडायच्या त्या मी दाखवते. लाटण्याने हे अशा छान अशा मोडून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला रोल रोल करताना पटकन रोल करता येतो आणि छान असं बघा ही मी पाने कोवळीच घेतलेली आहेत, तरी पण मी तुम्हाला दाखवते. मी एक तुम्हाला करून दाखवलेलं आहे, दुसऱ्या पानाचे मी करणार नाही, कारण पानं कोवळे असतील तर असं या पद्धतीने करायची गरज पडत नाही. पण जास्त पाने मोठे असतील किंवा शिऱ्या मोठ्या असतील तर करून घ्या. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. या वाटीने चार वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथंब कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक चमचा तीळ, इथे एक चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आणि इथे तीन चमचे मी इथे ठेचा घेतलेला आहे, मी मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण सगळं साहित्य पिठामध्ये घालून घेऊया. चार वाटी मी बेसन घेतलेलं आहे बघा इथे या वाटीने. आता त्याच्यामध्ये मी तीळ घालते एक चमचा आणि तीळ, जिरे, लाल तिखट आणि हळद घालणार आहे. ओवा मी नंतर हातावर चोळून घालणार आहे. बघा इथे मी तीळ आणि जिरे घातलेले आहेत आणि लाल तिखट आणि हळद घालून घेते याच्यामध्ये बघा. आणि आता मी ओवा आता हातावर चोळून घालते बघा, छान असं खमंग स्वाद येतो बघा. आता इथे मी बघा आपण जो ठेचा घेतलेला आहे ते मी घालून घेते आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे ती पण याच्यामध्ये घालून घेते. छान अशी कोथिंबीर पण घालून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि त्याच्यानंतर बघा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. बघा याच्यामध्ये पाणी घालून छान असं मिश्रण बनवून घ्यायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही याची बघू शकता, या पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची, छान अशी कन्सिस्टन्सी ठेवायची बघा या पद्धतीने. आणि आता बघा मी पान घेतलेलं आहे, त्याच्यावर पातळ असं आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. बघा छान असं या पद्धतीने मी मिश्रण लावून घेतलेलं आहे आणि पातळ मिश्रण लावलं की कुरकुरीत अशी आपली अळूवडी बनते. बघा या पद्धतीने पातळ मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर दुसरं पान ठेवून घेते बघा.
बघा ही पाने कोवळी असल्यामुळे मी त्याच्या शिरा काढल्या नाहीत. छान अशी बघा याच्यावर पण पातळ असं मिश्रण लावून घ्यायचं. याच्यावर पण मिश्रण लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर एक मी पान ठेवते आणि त्याच्यावर पण मिश्रण लावते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही चार पाच पाने ठेवून छान असं लावून रोल करू शकता. मी ते तीन पाने ठेवलेले आहेत आणि तीन पाने ठेवूनच मी याचं रोल करणार आहे. सर्वप्रथम आपल्याला चारी बाजू अशा आत अशा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. बघा इथे या पद्धतीने चारी पण दोन्ही साईड आता मी अशा आत घालून घेतलेल्या आहेत. बघा या पद्धतीने मोडायच्या आहेत आपल्याला आणि आता याचं आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. असा आत गुंडाळून घ्यायचं या पद्धतीने. बघा रोल असा छान असा बनतोय आपला. या पद्धतीने मी रोल करून घेते. बघा छान असा रोल झालेला आहे. आता मी काढून घेते प्लेटमध्ये. बघा या पद्धतीने मी दुसरे पण बनवून घेणार आहे. हे मी काढून घेतलेलं आहे आणि दुसरे पण याच पद्धतीने मी बनवून घेते. बघा इथे बघा मी अळूवडी शिजवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळलेलं आहे आणि त्याच्यात लिंबू घेतला घातलेला म्हणजे ल भांडे खराब होणार नाहीत. आणि पंधरा ते वीस मिनटं हे छान असं वाफवून घ्यायचं. आणि मी मोदक पात्रात चाळणीला तेल लावलं होतं, नंतर मी ह्याच्यामध्ये वड्या घालून घेतलेल्या आहेत. वीस मिनटं ह्या छान अशा वड्या वाफवून घेतलेल्या आहेत. वीस मिनटानंतर थोड्या थंड करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर या छान अशा कट करून घ्यायच्या. बघा वीस मिनटानंतर ह्या छान अशा थंड झाल्यानंतरच थोड्या कट करून घ्यायच्या, म्हणजे छान अशा कट करता येतात. बघा या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जाड पातळ कशा हव्यात तशा वड्या पाडून घ्यायच्या. इथे बघा मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी मी वड्या तळण्यासाठी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे बघा आणि मीडियम फ्लेमवरच ह्या वड्या मी तळून घेणार आहे. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या घालून तळून घ्यायच्या आहेत. बघा इथे बघा छान अशा मी तेलामध्ये वड्या घालून घेतलेल्या आहेत आणि छान अशा मी थोड्या लालसर कलरवर ह्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. आता एक साईडने छान अशा कुरकुरीत तळलेल्या आहेत. आता मी दुसरी साईड पण छान अशी तळून घेणार आहे. ते बघा आपल्या वड्या छान अशा तळून झालेल्या आहेत दोन्ही साईडने थोड्याशा लालसर कलरवर. बघा अशा तळल्या की छान कुरकुरीत लागतात आणि मस्त, आणि मीडियम फ्लेमवरच तळायच्या म्हणजे छान कुरकुरीत होतात. इथे बघा मस्त अशा सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा मीडियम फ्लेमवर छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. कुरकुरीत एकदम मस्त चविष्ट अशा छान लागतात. बघा तुम्ही पण या पद्धतीने करून बघा सोप्या पद्धतीने एकदम छान अशा आपण वड्या बनवलेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.